आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चोवीस डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चोवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिवस असतो. एकोणीसशे शहाऐंशी साली या दिवशी ग्राहक संरक्षण कायदा लागू करण्यात आला, ज्यामुळे ग्राहकांचे हक्क आणि संरक्षण निश्चित झाले. हा दिवस ग्राहकांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूकता करण्यासाठी समर्पित आहे. चोवीस डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. सतराशे सत्याहत्तर कॅप्टन जेम्स कुकने प्रशांत महासागरातील किरितीमाती बेटांचा शोध लावला. एकोणीसशे सहा रेजिनाल्ड फेसेल्डेन यांनी रेडिओवर प्रथमच कविता वाचन आणि भाषण प्रसारित केले. एकोणावीसशे दहा स्वातंत्र्यवीर सावरकरांना जन्मठेपेची आणि काळ्या पाण्याची शिक्षा झाली. एकोणावीसशे चोवीस अल्बानिया या देशाला स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे त्रेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये जनरल ड्वाइट आयझेनहॉवर मित्र राष्ट्रांचे सर्वोच्च कमांडर बनले. एकोणीसशे एक्कावन्न लिबियाला इटलीपासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणीसशे अडुसष्ट अपोलो प्रोग्राम अपोलो एटच्या क्रूने चंद्राभोवती कक्षेत प्रवेश केला आणि असे करणारे ते पहिले मानव बनले. एकोणीसशे एकोणऐंशी सोव्हिएत युनियनने अफगाणिस्तानवर आक्रमण केले. एकोणीसशे शहाऐंशी भारतीय ग्राहक दिन, ग्राहक संरक्षण कायदा लागू करण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णव काठमांडूहून नवी दिल्लीला जाणाऱ्या इंडियन एअरलाइन्सच्या फ्लाईट एट वन फोरचे तालिबानी अतिरेक्यांनी अपहरण करून कंधार अफगाणिस्तानला उड्डाण केले. चोवीस डिसेंबर रोजी घडलेले जन्म. अकराशे सहासष्ट जॉन, इंग्लंडचा राजा. अठराशे अठरा जेम्स प्रेस्कॉट जूल, ब्रिटिश पदार्थ वैज्ञानिक. अठराशे चौसष्ट विश्वनाथ कार, ओडिया लेखक संपादक. अठराशे ऐंशी डॉक्टर भोगराजू पट्टाभी सीतारामय्या, स्वातंत्र्य सैनिक. अठराशे नव्याण्णव पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी, नामवंत साहित्यिक, बालसाहित्यिक, समाजसुधारक व स्वातंत्र्य सैनिक. एकोणीसशे दहा मॅक्स मीदिंगर, हेल्वेटिका फॉन्ट निर्माते. एकोणीसशे चोवीस मोहम्मद रफी, पार्श्वगायक. एकोणीसशे बत्तीस कॉलिन काउड्रे, भारतीय इंग्लिश क्रिकेटपटू. एकोणीसशे बेचाळीस इंद्र बानिया, भारतीय अभिनेते दिग्दर्शक. एकोणीसशे सत्तावन्न हमीद करझाई, अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे एकोणसाठ अनिल कपूर, हिंदी चित्रपट अभिनेते. एकोणीसशे सत्त्याण्णव नीरज चोप्रा, भारतीय भालाफेकपटू. चोवीस डिसेंबर रोजी घडलेले निधन. पंधराशे चोवीस वास्को the gamma, Portuguese दर्यावर्दी. एकोणीसशे सदुसष्ट बर्ट बास्किन, बास्किन रॉबिन्सचे सहसंस्थापक. एकोणीसशे त्र्याण्णव ई व्ही रामस्वामी, स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक. एकोणीसशे सत्याहत्तर निलिनी बाला देवी, आसामी कवयित्री. एकोणीसशे सत्याऐंशी एम जी रामचंद्रन व तामिळनाडूचे मुख्यमंत्री. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जैनेंद्र कुमार, भारतीय लेखक. एकोणीसशे नव्याण्णव बिल बोरमन, नायकी इंकचे सहसंस्थापक. दोन हजार जॉन कूपर, कूपर कार्ड कंपनीचे सहसंस्थापक. दोन हजार पाच भानुमती रामकृष्ण, तामिळ व तेलुगू चित्रपटातील अभिनेत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.